या या. आणि तुमचं काय नाव? दत्ता होतं. हो. खूप खूप धन्यवाद तुमचे सरपंच साहेब. बोलू?
हां, बोला.
हां. नमस्कार. आज दिनांक 7 ऑगस्ट रोजी एक सेवानिवृत्त शिक्षक कैलासवासी श्री सुभाष काशीनाथ सूर्यवंशी, राहणार चिवरी, तालुका तुळजापूर, जिल्हा धाराशिव यांचे आज मरणोपरांत देहदान घडून आले. त्यांचे नातेवाईक यांनी त्यांच्यासोबत रामानंद संप्रदाय, दक्षिणपीठ नाणीजधाम, तालुका जिल्हा रत्नागिरी यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या नातेवाईकांनी हे देहदान घडवून आणलं. त्यामुळे ह्या रामानंद संप्रदाय आणि यांचे सर्व कुटुंबीय जे नातेवाईक आहेत, आप्तेष्ट आहेत, त्यांच्या सर्वांचे मी मनापासून आभार मानतो, कारण एक महान कार्य त्यांच्या हातून घडलेलं आहे. या कार्यामुळे येणाऱ्या नवीन डॉक्टर्स जे आमचे शिकाऊ डॉक्टर्स आहेत त्यांच्यासाठी नक्कीच म्हणजे आणि संशोधनासाठी, शिक्षणासाठी आणि संशोधनासाठी याचा नक्कीच खूप खूप फायदा होणार आहे. तसेच आजच श्रीमती कैलासवासी सीताबाई बाबूराव रणदिवे ह्या ज्यांचे कोणी जवळचे नातेवाईक नव्हते आणि अननोन बॉडी म्हणून आपल्याकडे होती, परंतु काही प्रयत्नांनी आमच्या समाजसेवा अधीक्षक, आमचे काही डॉक्टर्स आणि पोलीस प्रशासनाच्या मदतीने त्यांची थोडीशी आम्ही त्यांच्या गावापर्यंत पोहोचू शकलो. तर हे राहणार भोगजी, तालुका कळंब, जिल्हा धाराशिव अशा या 70 वर्षाच्या महिला यांचा आम्ही पत्ता काढून त्यानंतर तेथील सरपंच सतीश खराटे आणि त्यांचे एक चुलत नातू दत्ता रणदिवे यांच्याशी संपर्क साधून त्यांच्याकडून संमती घेतली आणि या कैलासवासी सीताबाई रणदिवे यांचा पण आम्ही देहदान चा पूर्ण म्हणजे करून घेतलेला आहे. धन्यवाद.
सर, जो आज सप्ताह चालू आहे अवयवदान दानाचा, त्या सप्ताहामध्ये तुम्ही जनतेला काय आवाहन कराल?
हां. हां.
शासनाच्या अतिमहत्वाकांक्षी ह्या सप्ताहाच्या म्हणजे ह्या सप्ताहाला असं त्यांनी जनजागृती मोहीम असं दिलेलं आहे. तर या सप्ताहाच्या अनुषंगाने 3 तारखेपासून आम्ही दररोज जनजागरणासाठी आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत. तर त्यामध्ये 3 तारखेला एक फार मोठी आम्ही जवळपास एक 500 विद्यार्थी, डॉक्टर्स, आमचे सिनियर डॉक्टर्स सर्वजणांनी मिळून 3 तारखेला आम्ही सकाळी एक रॅली काढली, जी रॅली पूर्ण छत्रपती शिवाजी महाराज चौकापर्यंत जाऊन परत आली. दरम्यानच्या काळात जनजागरणाचा शक्य तेवढा आम्ही प्रयत्न केला आणि दररोज रांगोळी स्पर्धा, वक्तृत्व स्पर्धा किंवा पथनाट्य असे पूर्ण 10 दिवस 13 तारखेपर्यंत आम्ही शासनाच्या म्हणजे निर्देशानुसार आम्ही कार्यक्रम आयोजित केलेले आहेत आणि यशस्वीरित्या पार पाडत आहोत. 13 तारखेला ह्या सप्ताहाची सांगता आमच्याकडे एक वर्कशॉप घेऊन आम्ही करीत आहोत. डॉक्टर पांढरे मॅडम म्हणून आहे आमच्या ॲनाटॉमी विभागाच्या, शरीररचनाशास्त्र विभागाच्या हेड ऑफ the department आहेत. त्यांच्या अध्यक्षतेखाली आम्ही एक वर्कशॉप घेत आहोत. त्या दिवशी आम्ही दिवसभर ऑनलाईन आणि ऑफलाईन असे काही आम्ही सिनियर फॅकल्टीज बोलवलेली आहेत, जे सिनियर डॉक्टर्स येऊन इथं सर्वांना आवाहन करणार आहेत की याचे नियमावली आणि कसं करून हे करून घेता येईल अवयवदान, त्या संदर्भात सर्व माहिती देण्यासाठी ते सगळे येणार आहेत.
धन्यवाद.